नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्ते मॅडम.
नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव आहे अमोल अशोकराव भोयर, पवनार, तालुका जिल्हा वर्धा.
वर्धा. बरं मॅडम, नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
स्वाती अमोल भोयर, राहणार पवनार,
बरं. तुम्हाला आरोग्याचा काय त्रास होता मॅडम?
मला माझं हिमोग्लोबिन खूप कमी होतं.
बरं.
7.7.
हां हां.
आता माझं हिमोग्लोबिन चांगलं आहे आणि मला नाही का पाय वगैरे दुखत होते हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे.
यासाठी तुम्ही हां.
आता माझे काहीच पाय वगैरे काहीच असं आरोग्याचा कोणताही त्रास असं मला.
म्हणजे तुम्हाला धन्वंतरीच्या औषधाचा 100% रिझल्ट आला. यासाठी तुम्ही कोणकोणतं औषध वापरलं मॅडम?
मी इमोरिच आणि लोहरिच.
इमोरिच सर, सरांच्या हातामध्ये आहे. सर, इमोरिच आणि लोहरिच. बरं, किती दिवसामध्ये रिझल्ट आला मॅडम तुम्हाला?
मला एक महिन्यात आला.
एक महिन्यात आला.
15-20 दिवसातच असा पूर्ण.
तुम्हाला कसं वाटलं सर, धन्वंतरीचे जे प्रॉडक्टचे रिझल्ट आले त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मला कोणता त्रास वगैरे नव्हता, पण मी इम्युरिच घेतल्यामुळं वजन थोडंसं कमी झाल्यासारखं वाटते आणि हलकाही येते. आणि असं जेव्हा जसं आपल्याला थकवा वगैरे येतो, जर नेहमी थकवा येतो समजा अपडाऊनचा याचा त्याचा, तर मी शिक्षक असल्यामुळे मग दिवसभर 1-1.5 तास मला अपडाऊनला जाण्यास लागतो. त्याचा जो थकवा येतो तो आता येत नाही तसा, तेवढं पाहिजे तसा येत नाही आणि थोडंसं तंदुरुस्त झाल्यासारखं वाटते.
आता येत मग सर आणि मॅडम, तुम्ही हा रिझल्ट इतरांना सांगता का?
हो, आम्ही स्वतः वापरून राहिलो आणि दुसऱ्या भरपूर लोकांना आम्ही दिले आहे, त्यांनाही आराम झाला आहे आतापर्यंत.
इतरांनी वापरायला पाहिजे. 100%. Thank you sir.